थंडीचे दिवस आहेत आणि अशी गरम गरम वरणफळं किंवा चकोल्या म्हणा, त्यावरती असं मस्तपैकी तूप घ्यायचं आणि फस्त करायची. वरणफळांसाठी कुठल्याही प्रकारची डाळ आणि
घरात तुमचं काहीही नसलं तरी कणिक तर निश्चित असते, तर हा एक सोपा पदार्थ करायला काहीच हरकत नाही. स्वयंपाकाला सगळ्या सुट्टी दिली तरी चालते. ज्या दिवशी तुमच्या मनात असेल की आज आपण स्वयंपाकाला सुट्टी द्यायची आहे, त्या दिवशी हा पदार्थ करायला काहीच हरकत नाही. त्यामुळं आज आपण करत आहोत वरणफळं. वरणफळं म्हणा किंवा चकोल्या म्हणा.
त्यासाठी 2 कप मेजरिंग कपनी कणिक घेतलेली आहे. त्यामध्ये थोडीशी हळद, लाल तिखट, मीठ नेहमीच्या कणकीपेक्षा थोडंसं जास्त घालायचं, डाळीचं पीठ असं घेऊन चांगली घट्टसर कणिक मळायची. घट्टसर ह्याच्यासाठी म्हणते की पातळ कणिक केली की ती वरणामध्ये विरघळते, म्हणून ही कणिक थोडीशी घट्ट मळून घ्यायची. वरून तेल घालून एक 10 मिनटं भिजवून ठेवायची. आता मी हे वरण आदल्या दिवशी करून ठेवलं होतं, कारण मला दुसऱ्या दिवशी चकोल्या करायचं हे माहिती होतं. नाहीतर तुम्ही आयत्या वेळेस कुकरमध्ये वरण करून घेतलं तरी चालेल. ह्या चकोल्या मी 5 माणसांसाठी करत आहे. त्यासाठी मी हे 2 डाव तेल घेतलेलं आहे, म्हणजे एकंदरीत 4 चमचे तेल आहे. त्यात मोहरी, जिरे, हळद आणि भरपूर सारा लसूण घेतलेला आहे. तो लसूण चांगला परतून घ्यायचा आणि त्यामध्ये हिरवी मिरची आणि लसूणचं वाटण घालायचं. म्हणजे ह्याला जरा चांगला लसणाचा वास लागला ना तरच ह्या चकोल्या खूप सुंदर आणि टेस्टी लागतात. हे सगळं परतून घ्यायचं आणि मग त्यामध्ये वरण घालायचं. इथं मी जवळजवळ 1.5 वाटीची डाळ कुकरला शिजवून घेतलेली होती. त्याचं वरण चांगलं घोटून घेतलेलं आहे आणि ते ह्या फोडणीत घातलेलं आहे. आता ह्यामध्ये मी जवळजवळ अर्ध पातेलं भर, म्हणजे मी जे आत्ताचं पातेलं घेतलेलं आहे ते अर्ध पातेलं होईल एवढं पाणी घालणार आहे. म्हणजे हे वरण जे आहे ते पातळ करायचं असतं. नंतर ते परत आपण जेव्हा कणकेचे काप्या जसं ह्याच्यात सोडत जाऊ तसं तसं ते वरण घट्ट होत जातं. ह्यामध्ये आता जवळजवळ 1.5 चमचा मी मीठ घालून घेत आहे. दुसरे कोणतेही मसाले किंवा काहीही साहित्य घातलं नाही तरी हिरवी मिरची, लसूण आणि मीठ एवढ्या साहित्यातच ह्या चकोल्या अप्रतिम चवीच्या होतात.
ह्यामध्ये मी थोडं खोबरं आणि कोथिंबीर घातलेली आहे, परंतु तेही नसलं तरी काही बिघडत नाही. आपली कणिकही छान भिजून झालेली आहे. त्या कणकीमधून मोठी पोळी करायची आहे. त्याचे आपले शंकरपाळ्यासारखे कापे करून घ्यायचे आहेत. थोडीशी जाड ठेवायची आणि पातळ मात्र ठेवायची नाहीच नाही. अशा प्रकारे आपली ही आता पोळी लाटून झालेली आहे. त्याची आपण चांगले आता चौकोनी तुकडे करून घेऊयात. असं कातणं असेल तर चालेल, नाहीतर तुम्ही एखाद्या सुरीनी किंवा आपल्या उलटण्याने सुद्धा असे तुकडे करू शकता. जे वरण केलेलं आहे त्याला उकळी फुटेपर्यंत 4-5 पोळ्यांचे असे तुकडे करून घ्यायचे. एकंदरीत माझ्या अशा 5 पोळ्या झालेल्या आहेत. त्याचे सगळे असे कातण्याने तुकडे करून झालेले आहेत. इकडे वरणाला चांगली उकळी फुटायला लागलेली आहे. आता ह्यामध्ये आपण हे जे कणकेचे तुकडे करून ठेवलेले आहेत ते सोडत आहोत. अशी उकळी आल्यानंतर जिथं उकळी येते असं दिसतंय तिथं हे तुकडे सोडायचे, म्हणजे हे तुकडे एकमेकाला चिकटत नाहीत आणि मोकमोकळी अशी चकोली आपल्याला खायला मिळते. आता सगळ्या चकोल्या आपल्या ह्या वरणामध्ये सोडून झालेल्या आहेत. ह्या आता आपण एक 10 मिनटं गॅस बारीक करून चांगल्या वरणामध्ये शिजवून घेऊयात. आता मी वरून कोथिंबीर घालत आहे आणि 10 मिनिटांनी चकोल्यावरती ताव मारणार आहे. अशा ह्या गरमागरम वाफाळत्या चकोल्या आणि त्यावरती मस्तपैकी तूप असं घेऊन खायला घ्यायचं. चला तर आता मी ह्या चकोल्यांचा आस्वाद घेते. तोपर्यंत तुम्ही A1 Sugras रेसिपीला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरही करा. अशीच छानशी रेसिपी घेऊन पुन्हा भेटूयात. तोपर्यंत अमिता दातेचा बाय.